श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सहा सप्टेंबरला शनिवारी अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन हे करणार आहोत. तर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा ही आपण ज्याप्रमाणे पूर्ण विधिपूर्वक करत असतो, त्यांची स्थापना आपण अगदी विधिवत योग्य पद्धतीने करत असतो, त्याचप्रमाणे त्यांचे विसर्जनसुद्धा आपण योग्य पद्धतीनेच केले पाहिजे. गणपती बाप्पांचे विसर्जन करताना ते अगदी व्यवस्थितच व्हायला पाहिजे, तरच दहा दिवसांमध्ये आपण जी काही गणपती बाप्पांची पूजा सेवा केलेली असते त्याचे फळ आपल्याला मिळत असते, त्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. गणपती बाप्पांचे विसर्जन करताना अशा काही चुका आहेत की ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून दहा दिवस आपण केलेल्या गणपती बाप्पांच्या पूजेचे सेवेचे पूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. या चुका आपल्याकडून गणपती विसर्जनाच्या वेळेस होणार नाही याची पूर्ण काळजीही आपल्याला घ्यायची आहे. बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे त्यांच्याकडनं या चुका होऊन जातात. या चुका आपल्याला माहीत नसल्यामुळे आपल्याकडून कळत न कळत होत असतात आणि म्हणूनच कुठलीही गोष्ट आपण अगोदर संपूर्ण माहिती करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ती गोष्ट आपल्याला करायची आहे, म्हणजे त्याचं पूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. आणि जर गणपती बाप्पांचे विसर्जन करताना आपल्याकडनं या चुका झाल्या तर यामुळे गणपती बाप्पा हे आपल्यावर नाराज होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच गणपती बाप्पांचं विसर्जन करताना या काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. या काही चुका आहेत त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिचं संपूर्ण माहिती देणार आहे की गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आपल्याला कोणत्या चुका या चुकूनही करायच्या नाही आहेत, कोणत्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं अगदी आनंदानं थाटामाटानं स्वागत हे केलं आहे. पण आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांना निरोप देण्याची वेळही आलेली आहे. तर गणपती बाप्पांना निरोप देताना कोणत्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे हेच आता आपण जाणून घेऊया. गणपती बाप्पांना आपण ज्या आनंदानं आपल्या घरी आणलं आहे त्याच आनंदामध्ये आपण त्यांना निरोप द्यायचा आहे. मान्य आहे की गणपती बाप्पा जातात तेव्हा आपल्याला प्रत्येकालाच दुःख होत असतं, पण गणपती बाप्पा जरी दहा दिवस आपल्या घरी राहून नंतर त्यांच्या स्वतःच्या घरी जात असले तरीसुद्धा ते पुढच्या वर्षी आपल्या घरी पुन्हा येतच असतात. आणि म्हणूनच गणपती बाप्पांना निरोप देताना तो आपल्याला आनंदानंच द्यायचा आहे आणि गणपती बाप्पांना पुन्हा पुढच्या वर्षी लवकर येण्याची विनंती आपल्याला करायची आहे. आणि आनंदानं जर आपण गणपती बाप्पांना निरोप दिला तर ते सुद्धा आनंदानं त्यांच्या घरी जातील आणि पुन्हा पुढच्या वर्षी लवकरच आपल्या घरी येतील. आणि म्हणूनच गणपती बाप्पांचं विसर्जन करताना त्यांना आनंदानंच आपल्याला निरोप द्यायचा आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि गणपती बाप्पांची यावेळी पूजा करताना धूप, दीप, फूल, फळ गणपती बाप्पांना हे जरूर आपल्याला अर्पण करायचं आहे. विसर्जनाच्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यांना हार, फुलं, गंध, अक्षता या सर्व त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. त्याचप्रमाणे दुर्वासुद्धा अर्पण करायची आहे आणि त्यांच्या आवडतीचं लाल फूल हे सुद्धा आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या आवडीचा मोदकाचा नैवेद्य हा त्यांना दाखवायचा आहे. तसंच पंचखाद्याचा नैवेद्यसुद्धा त्यांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर त्यांची आरती आपल्याला करायची आहे. अशी आरती आपण आपल्या गणपती बाप्पांचं जेव्हा विसर्जन करू तेव्हा आपल्या घरी करायची आहे. आणि ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन हे करणार आहोत, मग तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन नदीवर करणार असाल किंवा एखाद्या तलावाच्या ठिकाणी करणार असाल किंवा एखाद्या विहिरीच्या ठिकाणी करणार असाल तर तिथेसुद्धा तुम्हाला पुन्हा गणपती बाप्पांची विधिवत गंध, अक्षता, फूल अर्पण करून त्यांची पूजा करून पुन्हा आरती करायची आहे. आपल्या घरून गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी आपण जाताना गणपती बाप्पांबरोबर शिदोरीसुद्धा द्यायची आहे. मग या शिदोरीमध्ये तुम्ही मोदक, खडीसाखर, नारळ, पेढे कोणताही प्रसाद देऊ शकतात. त्यासोबतच दहा दिवसामध्ये झालेल्या चुकांची माफीसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळेस मागायची आहे. आणि तसंच गणपती बाप्पांच्या विसर्जनाला जाताना आपण चुकूनही काळे वस्त्र हे परिधान करू नये, कारण काळे वस्त्र हे कोणत्याही पूजेमध्ये अशुभ मानले जातात. म्हणूनच आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करताना काळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही घालायचे नाहीयेत. आणि त्याचप्रमाणे आपण जसं गणपती बाप्पांना आणायला जातो तर तेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती हातामध्ये आणणाऱ्या व्यक्तीने जशी टोपी आपल्या डोक्यावर घालायची असते त्याच पद्धतीने गणपती बाप्पांचं विसर्जन करताना सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती धरणाऱ्या व्यक्तीने आपल्या डोक्यावर टोपी ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना विसर्जित करताना गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला हळूहळू पाण्यामध्ये बुडवायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती हळूहळू पाण्यामध्ये बुडवताना ती तुटणार नाही, कुठेही खंडित होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जर तुम्ही घरीच गणपती बाप्पांचं विसर्जन करत असाल तर मूर्तीच्या हिशोबानेच तुम्हाला पाण्याचं भांडं घ्यायचं आहे आणि तेवढंच पाणीसुद्धा त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर घरी मूर्ती विसर्जित केलेलं हे जे काही पाणी आहे ते एखाद्या कुंडीत किंवा झाडांना घालावं. या पाण्यावर कुणाचाही चुकूनही पाय पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन हे आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा शुभ मुहूर्त काय आहे याची माहिती मी तुम्हाला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये नक्कीच देईल. आणि म्हणून इथून पुढे येणारे माझे व्हिडिओ तुम्ही बघत राहा, म्हणजे तुम्हाला गणपती विसर्जनाचा अनंत चतुर्दशीच्या दिवशी शुभ मुहूर्त काय आहे याबद्दल माहिती मिळेल. गणपती बाप्पांचे विसर्जन आपण जर शुभ मुहूर्तावर केलं तर त्याचे फळ हे देखील आपल्याला शुभच मिळत असते. आणि म्हणून गणपती बाप्पांचं विसर्जन हे आपल्याला शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याच्या आधी आपण जेव्हा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची आरती करतो तर आरती झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना क्षमा प्रार्थना मागायची आहे. जर या दहा दिवसांमध्ये आमच्याकडून काही कळत नकळत चूक झाली असेल तर हे गणराया तुम्ही आम्हाला माफ करा, अशी क्षमा प्रार्थना आपण गणपती बाप्पांकडे मागायची आहे. आणि आमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयुरारोग्य नांदू दे अशी आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे.
त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचं जे काही निर्माल्य आहे म्हणजेच की दहा दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांना फुलं, दुर्वा, हार अर्पण केलेले असतात. तर हे संपूर्ण दहा दिवसाचं निर्माल्य गणपती बाप्पांना आपण जी पत्री अर्पण केलेली असते ती पत्री, त्याचप्रमाणे विड्याची पानं, खारीक, खोबरं या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांसोबतच जाऊ द्यायच्या आहेत. गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी तुम्ही ज्या तलावावर किंवा नदीवर जाणार असाल तर त्या ठिकाणी नदीमध्ये हे निर्माल्य आपल्याला टाकू देत नाही. तर मग अशा वेळेस त्या तलावाच्या किंवा नदीच्या बाजूला एक कुंड हा ठेवलेला असतो, तर त्या ठिकाणी हे आपल्याला निर्माल्य टाकायचं आहे. आणि जर तुम्ही घरीच गणपती बाप्पांचं विसर्जन करणार असाल तर तुम्ही ज्या पाण्यात गणपती बाप्पांचे विसर्जन केले असेल ते पाणी तुम्हाला या निर्माल्यावर शिंपडायचं आहे आणि हे निर्माल्य तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा करून तुम्हाला त्यामध्ये पुरून द्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती पाण्यामध्ये नदीमध्ये बुडवताना ती तुम्हाला हळूहळू बुडवायची आहे. मूर्ती खंडित होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर विसर्जन करताना गणपती बाप्पांची मूर्ती खंडित झाली तर ते अशुभ मानलं जातं आणि म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करताना खंडित होणार नाही या पद्धतीने हळूहळू काळजी घेऊन ती आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूर्ती पाण्यामध्ये बुडवताना त्या मूर्तीचे तोंड हे आपल्यासमोर असलं पाहिजे. आपल्याकडे गणपती बाप्पांच्या मूर्तीची पाठही असावी. गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करण्यासाठी घरातून नेताना घरात आनंदाचं वातावरण हे आपल्याला ठेवायचं आहे. या दिवशी चुकूनही घरामध्ये वादविवाद, भांडणही आपल्याला करायचे नाहीये. घरात कोणत्याही प्रकारची कटकटही आपल्याला करायची नाहीये. गणपती बाप्पांचे विसर्जन हे आनंदाने आणि उत्साहाने आपल्याला करायचे आहे. कोणत्याही कटकटीच्या, भांडणाच्या, वादविवादाच्या वातावरणामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन हे आपल्याला चुकूनही करायचं नाहीये. गणपती बाप्पांचं विसर्जन करणं हा देखील एक मोठा विधी असतो आणि म्हणूनच हा विधी देखील अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडला पाहिजे. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आरती केल्यावर तिथे असलेल्या लोकांना आपल्याला प्रसाद हा वाटायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याआधी आपल्याला एक विसर्जन मंत्र हा म्हणायचा असतो. तर हा मंत्र कोणता आहे आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आपल्याला त्यांची उत्तरपूजा ही कशी करायची आहे, कोणते मंत्र म्हणायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओसुद्धा चॅनलवर लवकरच येईल. म्हणजे तो व्हिडिओ बघून तुम्हाला समजेल की गणपती बाप्पांचं विसर्जन आपल्याला कसं करायचं आहे, कोणता मंत्र हा म्हणायचा आहे, विसर्जनाच्या दिवशी आपल्याला उत्तरपूजाही कशी करायची आहे याबद्दलची सगळी माहिती त्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पा हे बसवले होते आपल्या घरी, तर त्या ठिकाणी असलेला दिवा किंवा समई ही जर चालू असेल तर त्यामध्ये तेल असेपर्यंत तो दिवा ती समई आपल्याला तशीच जळू द्यायची आहे. चुकूनही हा दिवा किंवा समई आपल्याला विझवायची नाहीये. आणि गणपती बाप्पांचे विसर्जन करताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या पद्धतीने जयघोष करत आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे अगदी आनंदाने करायचे आहे.
गणपती बाप्पांचा विसर्जन करताना असा जयघोष करत मूर्ती ही आपल्याला तीन वेळा पाण्यामध्ये बुडवायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला पूर्णपणे पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. एकदमच गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला पाण्यामध्ये सोडायची नाही आहे, तर सुरुवातीला तीन वेळा गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला हळूहळू पाण्यामध्ये बुडवायची आहे, परत वर काढायची आहे, असं आपल्याला तीन वेळा करायची आहे आणि त्यानंतरच गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला पूर्णपणे पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आणि जिथे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित करणार असाल तर ती गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित केल्यानंतर तिथली थोडीशी माती वाळू तुम्हाला उचलून घरी आणायची आहे. आणि गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर गणपती बाप्पांनी दिलेला आशीर्वाद घेऊन आपल्याला आपल्याच घरी जायचं आहे, इतर कुठेही दुसरीकडे आपल्याला चुकूनही जायचं नाही आहे. गणपती बाप्पांनी दिलेला आशीर्वाद घेऊन आपल्याला आपल्या घरीच यायचं आहे. तर या सर्व चुका आपल्याला टाळायच्या आहेत आणि जर आपण या चुका टाळल्या तरच गणपती बाप्पांची जी काही सेवा आपण दहा दिवसांमध्ये केलेली असेल त्याची पूर्ण पूजेचे फळ हे आपल्याला मिळेल. गणपती बाप्पांचा संपूर्णपणे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त झाल्यामुळे आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये अडचणी येणार नाहीत. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करताना कोणती चूक आपल्याला करायची नाही आहे याबद्दलची संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.